ग्राम विकास, मनी एकच ध्यास, केला ग्राम विकास. देश सेवा ईश्वर सेवा मार्ग हाची खास. नवसंजीवनी दिधली आम्हा जनगणास, नवसंजीवनी दिधली आम्हा जनगणास, आम्हा जनगणास. खरा देशप्रेमी, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास. संताच्या भूमीत झाला राष्ट्रसंत, अखंड भारत, अखंड भारतात घडला विचारवंत. समता बंधुतेचा संदेश दिला प्रत्येकास, समता बंधुतेचा संदेश दिला प्रत्येकास, प्रत्येकास. खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास. गुरुचाही गुरु झाला आमचा गुरुदेव, गुरुचाही गुरु झाला आमचा गुरुदेव. जपावी बुद्धी ज्ञान ग्रंथ संपदेची ठेव. घ्यावी अनुभूती सर्वांनी, घ्यावी अनुभूती सहजीवन कार्यास, सहजीवन कार्यास. खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास. कधी ना श्रेष्ठ, कधी ना श्रेष्ठ रंक आणि राव, सदा पुरस्कारिले सर्व धर्म समभाव. द्या महत्व नीतिमत्त सुसंस्कृत शिक्षणास, सुसंस्कृत शिक्षणास. खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास. जातीभेद अंधश्रद्धा केला प्रतिकार, लिहुनी ग्रामगीता वर्णिले जीवनाचे सार. परिवर्तन शांती, परिवर्तन शांती घडो सर्व जनास, सर्व जनास. खरा देशप्रेमी ठरला, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास. दिली ग्रामगीता, दिली ग्रामगीता मा सकल बहुजनास, दिली ग्रामगीता मा सकल बहुजनास, सकल बहुजनास. खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास, खरा देशप्रेमी राष्ट्रसंत तुकड्यादास, खरा देशप्रेमी.